एकोणीसशे चौऱ्याण्णव सुष्मिता सेन ही missuniverse बनली आणि ऐश्वर्या राय ही missworld बनली. आणि त्याबरोबरच जागतिक सौंदर्य स्पर्धांबद्दलचं भारतीय मध्यमवर्गीय मनातलं कुतूहल जे आहे ते जागं झालं असं म्हणायला हरकत नाही. आपला हा प्रांत नाहीये पुस्तक दर्पणचा, परंतु या आकर्षक झगमगत्या जगाकडे जर आपल्याला एका अशा मुलीच्या नजरेतून बघायची संधी मिळत असेल ज्या मुलींनी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता, जी त्या सौंदर्य स्पर्धांच्या विश्वाचा एक भाग होती, तिच्या नजरेतून आज आपण या जगाकडे बघूया. तिचं नाव आहे इरा त्रिवेदी आणि आजच्या आपल्या पुस्तकाचं नाव आहे beauty क्वीन. मूळ लेखिका इरा त्रिवेदी आणि अपर्णा वेलणकर यांनी मराठीमध्ये याचा सरस अनुवाद केलेला आहे. Mehta प्रकाशनचं हे पुस्तक आहे. या मुलींनी आपलं सौंदर्यवती बनण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काय यातायात केली या सगळ्या तिच्या वाटचालीचं वर्णन या पुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळतं. तेव्हा सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. आज आपल्या भेटीसाठी ब्युटी क्वीनला घेऊन आले आहे. मुळामध्ये या सगळ्या जागतिक सौंदर्य स्पर्धा असोत, राष्ट्रीय पातळीवरच्या सौंदर्य स्पर्धा असोत, यांचं आकर्षण तरुण मुलींना का वाटतं याचं उत्तर इरा देते. ती म्हणते की या सगळ्या स्पर्धांमध्ये जेव्हा आपण जिंकतो किंवा काही टायटल्स मिळवतो तेव्हा बॉलिवूडमधला, मॉडेलिंगमधला प्रवेश हा सुकर होऊन जातो. मग प्रसिद्धी, पैसा, यश ही सगळी समीकरणं आपोआपच जुळून येतात. मुळामध्ये बिहारमधल्या एका मध्यमवर्गीय घरातली पण बौद्धिक संपदेचा वारसा लाभलेल्या घरातली ही तरुणी इरा, ती सौंदर्य किताब मिस इंडियन beauty हा किताब जिंकण्यासाठी या ग्लॅमरच्या जगामध्ये दाखल होते आणि मग सुरू होते तिची वाटचाल. तिचा जो प्रवास आहे खरं तर कुतरोड आहे. आपल्या लक्षात येतं ते या पुस्तकात वेळोवेळी तिने स्वतः काही वेळा त्याची कबुली दिलेली आहे. तिच्यासारख्याच तेवीस मुली या स्टेजपर्यंत पोहोचलेल्या आहेत. या सगळ्या सिंड्रेलाच म्हणायला पाहिजेत खरं तर. या सगळ्या एकच स्वप्न आपल्या उराशी जपून इथे दाखल झालेल्या आहेत. त्यांचे ताणतणाव, त्याचं त्या व्यवस्थापन कसं करतात आणि मग या सौंदर्य स्पर्धांची गणितं नेमकी काय असतात, हे सगळे तपशील आपल्याला या पुस्तकामध्ये वाचायला मिळतात. इराचा मुळामध्ये निश्चयच आहे की चाकोरीबद्ध आयुष्य मला जगायचं नाहीये आणि हा निश्चय तिला बळ पुरवतो. कशासाठी तर या जगामध्ये जेव्हा ती वावरते या प्रशिक्षणाच्या दरम्यान त्याला काही मनाला हादरवणारे अनुभव येतात, काही डोळे दिपवणारे अनुभव येतात. या सगळ्यामध्ये मनाचा समतोल तिला या निश्चयामुळेच ठेवता येतो. या प्रशिक्षणासाठी सिलेक्ट होण्याची सुरुवात मुळात तिचा पोर्टफोलिओ बनवण्यापासून होते. आता पोर्टफोलिओ बनवायचा तर मग फोटोशूट करणं आलं. हे पहिलं फोटोशूट तिचं तब्बल साडेपाच तास चालतं. खरं म्हणजे संयम, चिकाटी या गोष्टींची परीक्षा इथेच सुरू होते असं म्हणायला हरकत नाही. मग दीर्घकाळपर्यंत ऍडमिशनसाठी किंवा त्यांच्या फोन कॉलसाठी वाट बघणं आलं.
एकदाचं तिचं सिलेक्शन झाल्याचा मेसेज तिला मिळतो आणि मग सी क्वीन हॉटेल या सप्त तारांकित हॉटेलमध्ये या सगळ्या प्रशिक्षणार्थींची राहण्याची आणि सगळी सोय करण्यात येते. यासाठी या मुलींकडे सगळ्यात महत्त्वाचं भांडवल, खरं भांडवल शब्द चुकीचा वाटतो पण तो तिनेच वापरलाय म्हणून सांगते, ते आहे शारीरिक सौंदर्य आणि त्यानंतर उंची. हे किती महत्त्वाचे फॅक्टर्स आहेत हे आपल्याला वारंवार या पुस्तकात अधोरेखित झालेलं वाचायला मिळतं. या सगळ्या फेऱ्यांमध्ये ती सहभागी होते, त्याच्यामधून पारही पडते, पण काही वेळेला काही गोष्टी तिच्या मनाला खटकतात आणि ते स्पष्टपणे तिने आपल्या पुस्तकात सांगितलंय. तिच्या मनाला त्यातल्या काही गोष्टी तर घृणास्पद देखील वाटतात असंही तिने नमूद केलेलं आहे. मग ती आपल्या मनाला बजावत राहते, I am an idealist असं ती स्वतःच्या मनाला बजावत असते. ती स्वतःचा जो आतला आवाज असतो तो तिला परावृत्त करत असतो या सगळ्या गोष्टी करण्यापासून. कदाचित त्यालाही ती हे ऐकवत असावी असं आपल्याला वाटल्याशिवाय राहत नाही. प्रशिक्षणाच्या दरम्यान तिच्याबरोबर असलेल्या मुली, त्यांचे स्वभाव, त्यांच्यातल्या उणीवा, त्यांचं सौंदर्य हे सगळे तपशील ओघानेच येतात. तिची निरीक्षणं तिने अगदी मनमोकळेपणाने मांडली आहे. मुळात त्यांना जी नियमावली दिली जाते ती एक प्रकारची नकार घंटाच असते. हे अलाउड नाही, तेची परवानगी नाही, असं करत करत ही जी नकार घंटीची गाडी आहे ती नो फूडवरती येऊन थांबते. तर आपल्याला माहीत असतं की या मुलींना आपल्या फिगरची फार देखभाल करायला लागते, आपला बांधा त्यांना टिकवून ठेवायला लागतो, पण त्याचं जे स्वरूप आहे ते इतकं काटेकोर असतं की मला या पुस्तकात वाचायला मिळालं. तिने आपलं शेड्यूल दिलेलं आहे, दिनक्रम दिलेला आहे की त्याच्यामध्ये त्यांना भाज्यांचे रस दिले जातात. नाश्त्याला सांगायचं तर वेगवेगळी कडधान्य, त्याच्यावरती कांदा टोमॅटो तुम्ही हवा तेवढा घालून घेऊ शकता, पण चीज, बटर, दुग्धजन्य सगळे पदार्थ याला पूर्ण मज्जाव आहे. त्याचप्रमाणे दुपारच्या जेवणामध्ये काय दिलं जातं तर भाकरी, एखादी डाळ किंवा पालेभाजी. संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये सुद्धा ज्युसेस दिले जातात. सुकामेवा खायला परवानगी आहे आणि इथे कुठेही पोर्शन कंट्रोल नसतो असं ती आपल्याला सांगते. हे सगळं सात्विक जेवण होतं असं ती म्हणते आणि या सात्विक फूडला त्या सगळ्या मुली लवकरच कंटाळल्या असंही ती म्हणते आणि त्या ह्याच्यातून पळवाटा शोधत असतात. हे आपल्या मनाला असं जरा गमतीशीरच वाटतं की याच्यामध्ये न आवडण्यासारखं काय आहे, पोर्शन कंट्रोल जर नसेल तर. पण ते तितकं सोपं नसतं हे आपल्याला या पुस्तकात तेव्हा समजतं जेव्हा वजनाचा काटा काही ग्रॅमनी जरी, मिलीग्रॅमनी म्हणू आपण, इकडे तिकडे सरकला तर त्यांच्यावरती केवढा मोठा अनर्थ ओढवतो आणि मग त्यासाठी त्यांना किती काटेकोर राहायला लागतं. मग आपल्याला समजतं की हे सगळं त्यांच्यासाठी तणावपूर्ण का असतं. या फिटनेस ट्रेनिंग बरोबर त्यांना डिक्शन ट्रेनिंग दिलं जातं, म्हणजे बोलायचं कसं. हसण्याच्या बाबतीत तर आपण शॉर्ट्समध्ये पाहिलेलंच आहे. याशिवाय मॉरल सेशन्स घेतली जातात. याच्यासाठी तर कंसात मला तरी क्वेश्चन मार्क टाकावासा वाटतो. अनेक संकल्पना ज्या या सौंदर्याच्या जगामध्ये, ग्लॅमरच्या जगामध्ये असतात, या केवळ मला पाहून माहीत होत्या, टी व्हीवरती ऐकून माहीत होत्या, त्याचा नेमका अर्थ मला वाचायला मिळाला. याशिवाय क्लिक कॉन्सेप्ट म्हणजे काय हे वाचायला मिळालं. आपण मुळात पुस्तकातून वाचा.
कॅटवॉकच घ्या ना, आता आपण करायचा नाही अर्थातच, पण कॅटवॉक म्हणजे मला काय वाटायचं की त्या सरळ रॅम्पवरून चालत येतात, इकडे तिकडे बघतात, पण त्याचं तंत्र जे असतं कॅटवॉक करण्याचं हे इराने चार पानं भरून या पुस्तकामध्ये दिलंय. तेव्हा आपल्याला समजतं की हे इतकं सोपं प्रकरण नाहीये. हे सगळं प्रशिक्षण या मुलींना देण्यासाठी जी माणसं नेमलेली असतात ती माणसं, आयोजक, कोऑर्डिनेटर्स, या सगळ्यांचं व्यक्तिचित्रण सुद्धा अत्यंत मोकळेपणाने, स्पष्टपणाने तिने या पुस्तकात केलं. जर आपण हे जग झगमगतंय असं म्हणतो तर मग मीडियाचा सहभाग तर अविभाज्यच असतो, तर मग त्याबाबत सुद्धा वाचायला मिळतं. या सगळ्या सौंदर्यवती त्यांच्याकडे बघण्याचा जगाचा असा एक जो डोळा आहे, लेन्स आहे, ते म्हणजे कॅमेरा. तर कॅमेऱ्याचं तंत्र नेमकं कसं सांभाळायला लागतं, किती महत्त्वाचं असतं हेही वाचायला मिळतं. अर्थात या यशाचं जे मुख्य शिखर आहे तिथपर्यंत तर एकच मुलगी पोचणार आहे, त्यामुळे निर्माण होणारी आपापसातली तीव्र स्पर्धा, खरं तर गळे कापू स्पर्धा असं याचं वर्णन करायला हवं. ती स्पर्धा, माणसांमधला संभावितपणा, यामध्ये असलेली आर्थिक गणितं, आंतरराष्ट्रीय गणितं, या सगळ्या गोष्टी ज्या साधारण आपल्याला माहीत नसतात त्या आपल्याला या पुस्तकामध्ये वाचायला मिळतात. सगळ्या गुंतागुंतीच्या गोष्टींचा ताण मनावरती येणं तर अपरिहार्य आहे. मग त्या ताणाचा सामना या मुली कशा करतात, मुख्य म्हणजे इराने तो कसा केला, हे वाचणं फार रोचक ठरतं. पण खरं सांगू का, हे सगळं वाचल्यानंतर आपल्या मध्यमवर्गीय सरळ मार्गाने जीवन जगणाऱ्या मनाला वेगवेगळे प्रश्न पडतात. काही वेळेला आश्चर्य वाटतं, काही वेळेला विषादही वाटतो. मुख्य प्रश्न असा पडतो की हे सगळं कशासाठी पण मग? हा प्रश्न इराला सुद्धा काही वेळा पडलाय आणि या पुस्तकामध्ये पानोपानी तिने आपल्याला याचं उत्तर दिलेलं आहे. अर्थात ते उत्तर पचणं आणि पटणं हे दोन्ही तिने वाचकांवरती सोडलेलं आहे. एका उच्च शिक्षित घरातून आल्यामुळे तिची लेखनशैली सुद्धा परिपक्व आहे आणि अनुवाद सुद्धा अपर्णाताईंनी तितकाच छान केलेला आहे. उदाहरण देते एक आपल्याला. ती म्हणते, सप्ततारांकित हॉटेल, त्याच्यामधली ही गुबगुबीत आलिशान अशी गादी, तरी सुद्धा डोळ्यांमध्ये झोप येत नव्हती. कशी येणार? कारण स्वप्नांचीच इतकी दाटीवाटी झाली होती की झोप बिचारी येणार तरी कुठून. अशी अनेक छान छान वाक्य तिने या पुस्तकामध्ये लिहिलेली आहेत. आणि शेवटी या सौंदर्य स्पर्धेमध्ये यशाचं शिखर इराला गाठता आलं का? मुळात या वलयांकित जगामध्ये सौंदर्याचे, यशाचे ठोकताळे तरी नेमके कोणते आहेत, या सगळ्याचा अंदाज आपल्याला येईल जर आपण या ब्युटी क्वीनला भेटलात. दोनशे चौऱ्याऐंशी पानात सामावलेल्या या ब्युटी क्वीनला आपण जरूर भेटा आणि हे पुस्तक आपल्याला कसं वाटलं हे अभिप्रायाद्वारे आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.